घात ( कथा भाग-तीन). रुपेशला त्याच्या घरी सोडलं. मी माझ्या घरी परत आलो. रात्र झाली होती. घरी कोण नव्हतं. कारण रेश्मा माहेरी गेली होती. रेश्माला फोन केला. वरण-भातासाठी कुकर लावला. तिला सोमनाथबद्दल सांगितलं. त्याला बाधा झाली असेल असं रेश्मा म्हणाली. कसली बाधा? कशामुळे होणार? रेश्मा तिच्या माहेरी बोलत होती. मला पण जायचं होतं. पण रेश्माच्या घरी जायचं म्हणजे निरूपाच्या घाटातून जावं लागणार म्हणून तो विषय टाळून तिला गुडनाईट करून झोपी गेलो. रात्री झोप तर येत नव्हती. बाहेर पाऊस सुरू होता. घराच्या छतातून हलकेच पाणी गळू लागलं. हवेतील गारवा वाढला. गारवा वाढला तशी मान दुखू लागली. मी हाताने मान हलके दाबू लागलो. माझ्या शेजारी पडलेला मोबाईल हातात घेऊन. तेवढ्यात माझे खांदे जड झाले. भरून आले. दुखू लागले. मानसुद्धा हलवता येईना. कुशी बदलता येत नव्हती. खांदे सुद्धा जड झाले होते. हे खांदे का जड झाले? आधी तर असं होत नव्हतं. हे काय होतंय? कशामुळे? मी तसाच पडून राहिलो. मी एकटक घराच्या बंद दरवाजाकडे बघत होतो. तेवढ्यात काहीतरी आवाज ऐकू आला. हा कसला आवाज? कोठून येत आहे? दारातून? कोणी दार वाजवत आहे का? मी किवळत कसातरी बिछान्यातून उठलो. खांदे लय जड झाले होते. कसातरी चालत दरवाजापाशी गेलो. हळूच दाराची कडी बाजूला केली. हलकेच दार उघडलं. दाराच्या फटीतून बाहेर बघितलं. बाहेर कोणी नव्हतं. संथ पाऊस पडत होता. बाहेर जाऊन बघायची हिंमत झाली नाही. मी दार लावलं. परत येऊन झोपी गेलो. रात्री स्वप्न पडलं. स्वप्नात निरूपाच्या घाटातून धावत होतो. जोरात, वेगात, जीव तोडून धावत असताना मी मागे वळून बघितलं आणि मला जाग आली. या स्वप्नाचा अर्थ काय असेल? सोमनाथच्या घरी जाऊन दोन दिवस झाले होते. सोमनाथच्या प्रकृतीत थोडी सुधारणा झाली होती. त्याच्या आईने फोनवर कळवलं तसं मला पण बरं वाटलं. रेश्माला सुद्धा घरी परत आणायचं होतं. पण परत त्याच घाटातून जायला लागणार. आता काय करायचे? त्या दिवशी कारखान्यातून उशिरा घरी आलो. दमलो होतो म्हणून लगेच झोपलो. स्वप्न काही पडलं नाही. पण मला जाग आली. कसला आवाज आहे? रात्री पाऊस पडत होता. त्यात हा असा आवाज? कोणीतरी दार वाजवत आहे. उघडून बघू? नको, कशाला उगीच असा विचार करत आवाजाकडे दुर्लक्ष केले. पण आवाज वाढला तसा खडबडून जागा झालो. हळूच दार उघडले. बाहेर बघितलं. मला वाचीव. रुपेश म्हणाला. तो बाहेर पावसात उभा होता. पूर्ण भिजला होता. त्याला थंडी वाजत होती. डोळे लाल झाले होते. हा का घाबरला आहे?
का, काय झालंय? त्या मागे लागलंय, रुपेश बडबडला. कोण तो? कोण मागे लागलाय? रुपेशचा टीशर्ट चुरगळला, फाटला, मळला होता. त्याच्या चपलांना चिखल लागला होता. त्याने धडपडत चप्पल काढलं. मी त्याला घरात घेतलं. दार लावले. तेवढ्यात रुपेशचा तोल गेला. तसं त्याला सावरलं. आधार दिला. खुर्चीत बसवलं. काय झालं? मी परत विचारलं. पण उत्तर मिळालं नाही. रुपेशने पिण्यासाठी पाणी मागितले. मी पाणी दिले. त्याने एका घोटात ग्लास रिकामा केला तसा त्याला ठसका लागला. अरे काय झालंय? कोण मागे लागलंय? मी विचारले. घाट, रुपेश एवढंच म्हणू शकला. <clears throat> घाट. रुपेश पुढे काय बोलू शकला नाही. त्याने वेळ घेतला. मी त्याला अंग पुसण्यास टॉवेल, मग कोरडा शर्ट दिला. अंग पुसताना त्याचे हात कापत होते. याने काय बघितलं? रुपेश माझ्यापेक्षा चार-पाच वर्षांनी लहान होता. बलदंड होता. एवढा पैलवान गडी कशाला घाबरला असेल? हा विचार करत मी बसलो. कशामुळे हा घाबरला असेल? काय झाले असेल? रुपेश खुर्चीतच बसला होता. त्याने डोळ्यांच्या कोपऱ्यातून दाराकडे बघितले. तो दाराकडे एकटक बघत होता. मी परत विचारात पडलो. हा दाराकडे एकटक का बघतोय? कशासाठी बघतोय? का बघत असेल? बघितलं. मग माझ्याकडे बघितलं. मी त्याला शांत व्हायला वेळ दिला. तो शांत झाला. शांत झाल्यानंतर मी परत त्याला विचारले, अरे रुपेश, तू असा दाराकडे एकटक का बघत आहेस? काय झाले आहे तुला? तुला काय होतंय का? कोण पाठीमागे लागलं आहे? रुपेश काहीच बोलत नव्हता. रुपेश सांगितला की मला काहीतरी दिसले आहे. त्यावर रुपेश रुपेश सांगू लागला, मला भांडं मिळालं.